नमस्कार मित्रांनो मित्रांनो ज्येष्ठ नागरिकांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे आणि ती म्हणजे मित्रांनो, राज्य सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना आता तीन हजार रुपये मिळणार आहेत आणि याच्यासाठी मित्रांनो अर्ज सुद्धा सुरू झालेले आहेत. मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले होते की मुख्यमंत्री वयोश्री योजना राज्यात राबवण्याबाबत शासनाकडून सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अधिकृतपणे जी आर काढण्यात आला होता आणि या जी आरमध्ये मित्रांनो ज्येष्ठ नागरिकांना मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत एकर कमी तीन हजार रुपये देण्याबाबत शासनाकडून सांगण्यात आले होते. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. परंतु अजूनपर्यंत या योजनेचा लाभ घेण्यासाठी कुठल्याही प्रकारचे अर्ज हे सुरू झाले नव्हते. परंतु आता या योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना तीन हजार रुपये घेण्यासाठी अर्ज हे सुरू झालेले आहेत. अगोदर आपण या ठिकाणी जी आरमध्ये काय देण्यात आले होते याबाबत जाणून घेऊया आणि त्याच्यानंतर अर्ज तुम्हाला कुठे करता येणार आहे याविषयी सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हा जी आर सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शासनाकडून काढण्यात आला होता. या जी आरमध्ये देण्यात आले आहे की राज्यातील पासष्ट वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादींद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी प्रबोधन व प्रशिक्षणाकरिता एक वेळ एकर कमी तीन हजार रुपये पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात प्रदान करण्याबाबतचा हा जी आर आहे. तर मित्रांनो, आता मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत तीन हजार रुपये घेण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांना अर्ज हे सुरू झालेले आहेत. तर ते अर्ज तुम्हाला कुठे करता येणार आहेत? तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू करण्यात आली आहे. ज्येष्ठ नागरिकांनी या योजनेसाठी मुंबई विभागातील जिल्ह्याच्या सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन प्रादेशिक उपाध्यक्ष मुंबई विभाग वंदना कोचुरे यांनी केले आहे. राज्यातील पासष्ट वर्षे व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने उपकरणे खरेदी करण्याकरिता योगोपचार केंद्र इत्यादींद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना सामाजिक न्याय विभागातर्फे सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत पात्र ज्येष्ठ नागरिकांना तीन हजार रुपयांच्या मर्यादेत डीबीटी प्रणालीद्वारे निधी वितरित करण्यात येणार आहे. ज्येष्ठ नागरिकांनी या योजनेचा अर्ज प्राप्त करण्यासाठी व योजनेसंबंधित अधिक माहितीसाठी मुंबई विभागातील सहाय्यक आयुक्त समाज कल्याण, मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या कार्यालयांशी संपर्क साधावा व या योजनेचा लाभ घ्यावा अशी माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे मित्रांनो. म्हणजे जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर मुंबई विभागातील जिल्ह्यांच्या सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालयाशी तुम्हाला संपर्क हा साधावा लागेल. तर अशा पद्धतीने मित्रांनो, आता ज्येष्ठ नागरिकांना मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत जे काही तीन हजार रुपये एकर कमी दिले जाणार आहेत त्याच्यासाठी आता अर्ज सुरू झालेले आहेत. जर तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल किंवा तुमच्या घरामध्ये कोणी ज्येष्ठ नागरिक असतील तर त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ जर घ्यायचा असेल तर आता अर्ज सुरू झालेले आहेत, तुम्ही अर्ज हा करून द्यायचा आहे.